बदलापूर शहरात प्रथमच एक आगळा वेगळा व भव्य दिव्य अवॉर्ड शो संपन्न झाला. एल सी ए अवॉर्ड म्हणजेच light camera action award Panvelkar ग्रुपच्या पुढाकारानं व आरजीस डान्स स्टुडिओच्या माध्यमातून आयोजित करण्यात आला होता. विशेष म्हणजे या अवॉर्ड फंक्शनमध्ये अनेक कलाकारांची उपस्थिती होती. बदलापुरातील विविध क्षेत्रात नावलौकिक मिळविलेल्या अनेक कलाकारांचा यावेळी यथोचित सन्मान करण्यात आला. सव्वीस मे रोजी संध्याकाळी बदलापुरातील रेनी रिसॉर्ट येथे एल सी ए अवॉर्ड फंक्शनचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नाटक, picture, T V serial, T V show, त्याचबरोबर यूट्यूब, इंस्टाग्राम तसेच संगीतकार, गायक अशा अनेक प्रतिष्ठित व्यक्तींचा सन्मान आरजीस डान्स स्टुडिओच्या माध्यमातून करण्यात आला. या कार्यक्रमाच्या वेळी अनेक कलाकारांनी आपली कला सादर केली. या सोहळ्याला बदलापूर व इतर परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी सर्व रसिक प्रेक्षकांनी या कार्यक्रमाचा आनंद लुटला. या संदर्भात अधिक माहिती अवॉर्ड फंक्शनचे आयोजक नृत्यगुरू रवी गवस यांनी दिली आहे.
खूप सुंदर, सगळ्यांना मजा येते. अगदी सातला प्रोग्राम आपण स्टार्ट केला, पण कमीत कमी साडेपाच वाजल्यापासून सगळे जेवढे पण आपले व्ह्युअर्स आहेत, ऑडियन्स आहे, ती साडेपाच वाजल्यापासून इकडे होती आणि अक्षरशः वाट बघत होती कधी काय. आणि ज्या क्षणी हा प्रोग्राम सुरुवात झाला, अनेक लोक वरती जाऊन रडतायत अक्षरशः. तुम्हाला त्याचे व्हिडिओज भेटतील, नंतर दिसतील. प्रत्येकाचे पॅरेंट्स येत आहेत वरती आणि रडतायत. त्यांच्यासाठी ही खूप सुखाची आणि अ, खूप- खूपच समाधानाची गोष्ट आहे की आज अशा प्रकारचं अवॉर्ड आम्हाला काहीतरी बघायला भेटलं आणि दिसतंय बदलापूरमध्ये. छोटीशी संकल्पना होती की कुठेतरी आपल्या इकडचे बदलापूरचे कलाकार, त्यांना कुठेतरी काहीतरी अ, अ, कुठेतरी अ, ह्या अ, इथून किंवा या छोट्याशा गावातून कुठेतरी चांगली अपॉर्च्युनिटीज भेटाव्या, नवीन काहीतरी करायला भेटावं, नवीन लोकांनी भेटावं, अशी खूप इच्छा असते प्रत्येकाची. परंतु त्याच्या मागे कुठेतरी एक अ, त्यांना एक पुश देण्यासाठी एक अ, काहीतरी अशा गोष्टी कराव्या लागतात आणि त्याची मी सतत अभ्यास करत असतो की ही एखादी स्टेप झाली तर ह्याच्या पुढे याच्यापेक्षा बेटर काय करू शकतो. सो हा एल सी ए अवॉर्ड आपण अ, केला होता आणि खूपच अ, याला प्रतिसाद भेटतोय. तुम्ही बघू शकता आणि काही व्हिडिओज आणि अ, अ, नंतर तुम्हाला भेटतील, कारण तुम्ही अ, इथे आलायत आणि अ, याच्यासाठी तुम्ही अ, मी खूप अ, अ, प्रामाणिकपणे की मजा येते आणि माझं समाधान झालंय. तुम्ही आले, तुम्ही सगळे बघताय आणि बऱ्याच गोष्टी तुम्हाला दिसतीलच पुढे.
तसेच यावेळी ज्यांना अवॉर्ड मिळाला त्यांनीही आरजीस डान्स स्टुडिओचे विशेष आभार मानले आहे.
खूपच छान वाटतंय. एकतर अं, मला एक सरप्राईज छान देण्यात आलं आणि अजिबातच ते अपेक्षित नव्हतं. माझ्या घरच्यांकडनं जे काही बाईट्स मधनं त्यांनी सांगितलंय ते खूप खरं आहे आणि अं, घरचे तर आपला स्ट्रगल बघत असतात, पण बदलापुरातली काही माणसं आपल्याला इतकं ओळखत असतात, आपल्या स्ट्रगलची कदर केली जाते, ही खूप मोठी गोष्ट आहे आणि त्यासाठी आरजीज वर्ल्ड एंटरटेनमेंटचे खूप खूप धन्यवाद. रवी सर, तुम्हाला मनापासून thank you. आणि मी हे जे बघतीये, मला अनबिलिव्हेबल वाटतंय बदलापुरात एवढं सगळं उभं करणं. मी इतकी वर्ष बदलापुरातनं स्ट्रगल करतेय, काम करतेय, पण एवढा मोठा प्लॅटफॉर्म आणि आज जे काही ऑर्गनाईज केलंय ते खूप कमाल आहे. त्यामुळे छान वाटतंय की अशा पुरस्कार सोहळ्यात मला अवॉर्ड मिळालाय.
आणि या पुरस्कारासाठी तुझी निवड व्हावी यासाठी तुम्हा सगळ्या टीमचे मी धन्यवाद.
बदलापूरमध्ये हा पहिल्यांदाच फारच सुंदर कार्यक्रम घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे नवीन नवीन कलाकारांना त्याचा फारच फायदा होणार आहे आणि याच्यामध्ये काही लोकांना जो अवॉर्ड वगैरे दिलेले आहेत त्यांचीही प्रगती वाढणार आहे.
We are very much thankful to all of you. बरोबर दादा, मी आता तुमच्याकडे येऊ.
एवढं सांगून मी माझे दोन शब्द संपवतो.
मी सर्वप्रथम मी खूप आभार मानते की माझ्या मुलाला या पुरस्कारासाठी निवड केलेला आहे आणि यासाठी मी मनापासून धन्यवाद मानते या आरजीज academy L C A award या कार्यक्रमामध्ये मुलाला जी माझी दखल घेण्यात आली त्यासाठी मी त्या पूर्ण टीमचे आणि बदलापूरकर जे आहेत सगळे आपले मान्यवर जे व्यासपीठावर आहेत आणि जे समोर उपस्थित आहेत त्या सगळ्यांचे मी आभार मानते आणि मुलाकडूनही त्याच्या वतीने सुद्धा मी या कार्यक्रमासाठी आणि दिलेल्या पुरस्कारासाठी आभार मानते.
ऐकायला मिळतात आणि त्याचे तुम्ही साक्षीदार आहात, म्हणून मला खूप छान वाटतंय. सर, आपण आता पुरस्कार सोहळा ते पुरस्कार सोहळ्यात भेटतो की आपण निवांत भेटू, नक्की बोलू. Thanks to Archies World Entertainment, thank you L C A Awards. Light camera action, आपण म्हणतो नावातच सगळं आहे आणि ते आपल्या या अवॉर्डनी सार्थ केलं. माझं खरंच उद्या शूट आहे, म्हणजे सध्या मालिका चालू आहे सोनी मराठीवर, कारण तुम्हाला माफी आणि मी ओळखू येणार नाही त्यात, कारण त्या पोलिसांच्या भूमिकेत आहे, त्यामुळे याच्यावरनं अंदाज लावू नका. उद्या माझा पहाटेचा कॉल टाईम असल्यामुळे मला निघावं लागतं आणि म्हणून.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी I C S E शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली I C S E शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.